कव्वाली जरी असली ना, पण याच्यातले शब्द फार घेण्यासारखे. मौत ने जमाने को क्या से क्या दिखा डाला, कैसे कैसे रुस्तम को खाक में मिला डाला. जिनको अपना कहता है खाक में मिला देंगे, तुझे चाहने वाले ही कल तुझे भुला देंगे. एक दिवस, एक दिवस इथं किती मोठा श्रीमंत माणूस बसलेला असू द्या, किती मोठा ताकदवान मुलगा बसलेला असू द्या, किती मोठी त्याची ओळख असलेला माणूस बसलेला असू द्या, एक दिवस सगळं निघून तुमची एवढीशी राख मडक्यात भरून नदीत फेकल्या जाईल, हे मात्र सत्य आहे. राम निघून गेले, कृष्ण निघून गेले, महाराणा प्रताप निघून गेले, छत्रपती निघून गेले, नाही उरू आले येथे अवतार. एवढे मोठे मोठे लोक या मृत्यू लोकातून निघून गेले, आम्ही कोण आहे? तुमचा एक काळ असू शकतो, तुमचा एक वेळ असू शकतो. एक काळ तुम्हाला गाव घाबरेल, एक काळ तुम्हाला तालुका घाबरेल, एक काळ तुम्हाला घरातले लोक घाबरतील, पण तुम्हाला पटणार नाही. एकच मिनटं, संपली कथा. अहमदाबादचे डॉक्टर होते, हृदयतज्ञ. 10,000 लोकांचं हृदयाचं ऑपरेशन केलं त्या डॉक्टरांनी, पण शेवटी दवाखान्याला जाता जाता स्वतः अटॅकने मेले. ही देवा.